नमस्कार मित्रांनो, एका खऱ्या व्यक्तीला धोका मिळाल्यावर त्याला तेवढ्याच वेदना होतात जेवढ्या 20 इंजेक्शन घेतल्यावर व्यक्तीला होतात. आपण ज्या व्यक्तीवर प्रेम करतो त्याच्यावर जास्त वेळ नाही रागवू शकत. जर तो राग 3 दिवसापेक्षा जास्त असेल तर समजून जा त्या व्यक्तीचं तुमच्यावर खरं प्रेम नव्हतं. जर तुम्ही कोणाकडे आकर्षित झाला आणि तो आपल्याला भाव देत नसेल तर त्यामुळे तुम्ही त्याच्याकडे जास्त आकर्षित होता. सायकोलॉजीनुसार प्रेम एक साधना आहे. म्हटलं जातं, जर दोन प्रेमीमध्ये एक जण पण त्याचे डोळे बंद करून दुसऱ्याची आठवण काढत असेल तर दुसऱ्याला त्याची जाणीव होते. मुलींना असे पुरुष जास्त आवडतात ज्यांना दुसऱ्या मुली पाहतात नाहीतर बघून हसतात. सायकोलॉजीनुसार मुलांपेक्षा मुली जास्त जिद्दी असतात. याचं मुख्य कारण म्हणजेच मुली इमोशनल असतात. जर मुलींना कोणी वस्तू आवडली तर ती मिळवण्यासाठी ती कोणत्याही पातळीवर जाऊ शकते. मुलींच्या चेहऱ्यावर तीळ अधिक आकर्षक वाटतो, पण तोच तीळ तुमच्या ओठांवर किंवा त्याच्या जवळ असेल तर ती स्त्री कामुक स्वभावाची असते. सायकोलॉजीनुसार दुसऱ्यांचा विचार करणारे लोक मानसिक स्थितीने दुःखी असतात. स्त्री शारीरिक स्पर्शापेक्षा काळजी आणि मायेच्या स्पर्शाने जास्त सुखावते. मित्रांनो, आपला चॅनल नवीन आहे, व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.